रविवार बावीस जून दोन हजार पंचवीस. ख्रिस्ताच्या अतिपवित्र शरीराचा व रक्ताचा सोहळा. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने लोकसमुदायाचे स्वागत करून तो त्यांच्याबरोबर देवाच्या राज्याविषयी बोलत होता आणि ज्यांना बरे होण्याची जरुरी होती त्यांना तो बरे करत होता. दिवस उतरू लागला तेव्हा ते बारा प्रेषित जवळ येऊन त्याला म्हणाले, लोकसमुदायाला निरोप द्या, म्हणजे ते भोवतालच्या गावात आणि शेतामळ्यात जाऊन उतरतील आणि खाण्याची सोय करतील, कारण आपण येथे रानातल्या ठिकाणी आहोत. पण तो त्यांना म्हणाला, तुम्हीच त्यांना खावयास द्या. ते म्हणाले, आम्ही जाऊन या सर्व लोकांसाठी अन्न विकत आणले नाही तर पाच भाकरी आणि दोन मासे एवढ्यांशिवाय आम्हाजवळ काही नाही. कारण ते सुमारे पाच हजार पुरुष होते. तेव्हा त्याने आपल्या शिष्यांस सांगितले, सुमारे पन्नास पन्नास जणांच्या पंक्ती करून त्यांस बसवा. त्यांनी त्याप्रमाणे करून सर्वांस बसवले. तेव्हा त्याने त्या पाच भाकरी आणि ते दोन मासे घेऊन वर स्वर्गाकडे पाहून त्यास आशीर्वाद दिला आणि त्यांचे तुकडे करून ते लोकसमुदायाला वाढण्याकरिता शिष्यांजवळ गेले. तेव्हा सर्वजण जेवून तृप्त झाले आणि उरलेल्या बारा टोपल्या तुकडे त्यांनी उचलून घेतले. चिंतन. सालेमच्या राजा राजपुजारी मलकीसदेकने आज वेदीवर भाकरी व द्राक्षरस अर्पण करणे हे आपला सर्वोच्च धर्मगुरू याच्या कालांतराने होणाऱ्या समर्पणाचे पूर्वचित्र आहे. आजचे स्तोत्र म्हणून म्हणूनच परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्ताला मलकीसदेकच्या घराण्याचा राजा व धर्मगुरू या दोन्ही रूपात नियुक्त करीत आहे, जो पुढे पूर्वीप्रमाणे त्याच्या लोकांसाठी वेदीवर भाकरी व द्राक्षरस परमेश्वराला अर्पण करत नसून काल्वरीच्या वेदीवर स्वतःलाच अर्पण करत आहे. संत पॉल अनुयायांना प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या स्मरणार्थ हे समर्पण नित्य साजरे करण्याच्या दिलेल्या आज्ञेची आठवण करून देतात. तर शुभवर्तमानात आलेली भाकरी व माशांच्या चमत्काराची घटना मिसाविधीच्या स्थापनेची आज्ञा आवृत्ती आहे.
आजची साजरी होणारी प्रत्येक मिसा ही प्रभू येशू त्यावेळीही त्याच्या कृपा अनेक पटीने मुबलक प्रमाणात आपल्याला देत असतो व आपले आध्यात्मिक भरणपोषण करत असतो याकडे लक्ष वेधते. तेच त्याची दैवी दया, करुणा व कृपा सर्वांना व्यापून उतरते हे वास्तव अधोरेखित करते. येशूच्या शरीर व रक्ताच्या या सोहळ्याच्या दिवशी आज ख्रिस्त सभा आपल्याला पुन्हा एकदा मिसाच्या सामर्थ्यावर चिंतन करण्यासाठी बोलावित आहे. तसेच ख्रिस्ताच्या बलिदानाप्रमाणे प्रेरित होऊन आपणही समाजाच्या व समूहाच्या भल्यासाठी नेहमी त्यागास सिद्ध असण्यास सांगत आहे. येशूने केलेल्या भाकरी व माशांच्या चमत्काराप्रमाणे पवित्र मिसावेळी तो आपल्यासाठी कृपेचा चमत्कार करीत आहे. त्याच्या या त्यागसंस्कारातून प्रेरणा घेऊन दुसऱ्यांसाठी त्याग करण्याची संख्या अनेक पटीत वाढवावी वाढावी म्हणून आजच्या दिवशी आपण प्रार्थना करूया.